दोन कप गहू पिठापासून मस्त चमचमीत कुरकुरीत असा नाश्ता बनवणार आहोत आपण. जास्तीचं काही सामान आपल्याला या नाश्त्यासाठी बाहेरून आणावं लागत नाही. अगदी घरच्याच साहित्यामध्ये मस्त कुरकुरीत असा नाश्ता तयार होतो. मुलांना देखील भरपूर आवडेल आणि आपल्याला सुद्धा. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि दोन टेबलस्पून होईल इतकं तेल टाकायचे. आता हे सर्व टाकून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. तेलाचं जे मोहन आहे पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे आपला नाश्ता मस्त कुरकुरीत तयार होतो. पीठ देखील आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे, जरा हे पातळ पीठ झालं नाही पाहिजे. पातळ जर पीठ झालं तर नाश्ता व्यवस्थित तयार होणार नाही, त्याला कुरकुरीतपणा चांगला येणार नाही. तर इथं बघा मस्त घट्ट असं पीठ मळून झालंय, त्याच्यावरती झाकण ठेवलंय आणि आता लागणार आहे कोथिंबीर आणि मिरची. मिरचीला मी बारीक कट करून घेतले, तसंच कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त वापरायची म्हणजे आपल्या नाश्त्याला स्वाद छान येईल. आता इथे एक सहा बटाटे मी मीडियम साईजचे मस्त उकडवून घेतलेत आणि थंड झाल्याच्या नंतर आता त्याला मॅश करून घेते. तर शक्यतो बटाटा थंड झाल्याच्या नंतरच मॅश करून घ्यायचा. गरम बटाटा जर आपण मॅश केला तर त्याला पाणी सुटतं. आता आपल्याला याच्यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर आणि मिरची टाकून द्यायची. कोथिंबीर आणि मिरचीमुळे मस्त नाश्ता लागतो हा, टेस्टी अगदी. हिरव्या मिरचीमुळे पण याचा स्वाद छान येतो. एक टेबलस्पून गरम मसाला टाकून घेतला आहे. नंतर एक टेबलस्पून चिली फ्लेक्स टाकले त्याच्यामध्ये, एक टेबलस्पून आमचूर पावडर आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकले. आता हे सर्व टाकून घेतलेले मसाले व्यवस्थित असे मिक्स करायचे आणि सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचे. तर इथे हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेतले सगळं मिश्रण, म्हणजे मसाला अगदी एकजीव झालाय सगळा. ही स्टफिंग झालेली आहे तयार आता आणि आपलं हे पीठ पण मस्त मुरलंय बघा. पुन्हा एकदा मी मस्त मळून घेतले याला आणि याचे दोन भाग करून घेतलेत. तर एक भाग काढून घ्यायचा आणि पोळपाटावरती त्याची पोळी लाटून घ्यायची. तर ही पोळी लाटताना जास्त पातळही नसावी आणि जास्त जाड देखील नसावी, मध्यम प्रमाणात ही पोळी लाटून घ्यायची. सकाळच्या नाश्त्याकरता किंवा संध्याकाळच्या छोट्या मोठ्या भुकेकरता आपण याला बनवून खाऊ शकतो. पटकन पण तयार होतो, त्याचबरोबर हेल्दी देखील आहे, कारण आपण हा नाश्ता गव्हाच्या पिठापासून बनवला आहे. तसंच बाहेरतून बाहेरून कुठलंही सामान आपल्याला आणावं लागत नाही, अगदी घरच्या साहित्यात मस्त कुरकुरीत असा तयार होतो. जास्त जाडही नाही आणि जास्त पातळ देखील नाही, मध्यम प्रमाणात ही मी पोळी लाटून घेतली आणि आता वाटीने त्याच्या पुऱ्या तयार करून घेते. कपकेकचं मोल्ड इथं मी वापरले कारण याला डिझाईन छान येईल म्हणून. तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर त्या वाटीने पुऱ्या तयार करून घ्या. साईडचं राहिलेलं पीठ हळूच काढून घ्यायचं आणि आता आपला नाश्ता तयार करायचा. तर इथं जे आपण स्टफिंग बनवले ना ते थोडं थोडं करून याच्यावरती ठेवायचं.
आणि या पद्धतीने त्याला फोल्ड करून घ्यायचं. अगदी फटाफट हा नाश्ता तयार होतोय. याच्यामधून स्टफिंग जराही बाहेर येणार नाही. तुम्हाला वाटत असेल की स्टफिंग बाहेर येईल, पण जराही बाहेर येणार नाही. स्टफिंग फ्राय केल्याच्या नंतर मस्त कुरकुरीत हा नाश्ता तयार होतो आणि दिसायला खूप सुंदर दिसतो हा. बाकीचा उरलेला नाश्ता देखील याच पद्धतीने मी तयार करून घेतलेला आहे. अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय, एक बाउलमध्ये त्याला टाकून दिले. नंतर घेतलेली आहे चिरलेली कोथिंबीर, तसंच एक टेबलस्पून चिली फ्लेक्स. याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एक स्लरी तयार करून घ्यायची. या स्लरीमुळे आपला नाश्ता मस्त कुरकुरीत होतो आणि स्टफिंग जी आहे ती बाहेर येत नाही. व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, एकही गाठ याच्यामध्ये राहिली नाही पाहिजे पिठाची. छान मिक्स करत त्याची स्लरी तयार करून घेतली. आणि आता प्रत्येक बाईट आपल्याला याच्यामध्ये डीप करून घ्यायची. मस्त डीप करून घ्यायची याच्यामध्ये, म्हणजे नाश्ता कुरकुरीत होतो. आणि गरम झालेल्या तेलामध्ये याला टाकून फ्राय करून घ्यायचं. तेल अगोदरच गरम करायला ठेवलं मी, मस्त गरम झालंय मस्त, म्हणजे एकदम जास्त हीटवरती देखील आपल्याला तेल तापवून घ्यायचं नाही. खूप जास्त प्रमाणात तेल तापवून घेतलं आपण तर हा नाश्ता म्हणजेच या बाईट ज्या आहे ते तेलामध्ये टाकल्याबरोबर जळल्या जातात, व्यवस्थित तळल्या जात नाहीत. प्रत्येक बाईट ही गोल्डन कलरची होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायची. अधूनमधून अल्टीपल्टी करत चारही बाजून याला मस्त कुरकुरीतपणा येईपर्यंत फ्राय झाला की नाश्ता चवीला छान लागतो. खूप सुंदर कलर आलाय बघा आणि स्टफिंग जराही बाहेर आलेली नाहीये. खाताना मस्त कुरकुरीत अशा या बाईट्स लागतात, छान पोटॅटो बाईट्स आणि त्याच्याबरोबर टोमॅटो सॉस मस्त एकदम. तर बाकीचं उरलेलं देखील आपण याच पद्धतीने तळून घ्यायचं. खूप सुंदर दिसते बघा. तर उरलेला नाश्ता देखील म्हणजे या पोटॅटो बाईट ज्या आहेत त्या अशाच तळून घेतल्यात मी. आणि प्लेटमध्ये टाकताना बघा कसं कुरकुरीत मस्त आवाज येतोय. खाताना देखील त्या तशाच होता, मस्त छान अशा कुरकुरीत टोमॅटो सॉस बरोबर आम्ही खाल्ल्या. मुलांना देखील खूप आवडल्या. तुम्ही ट्राय करा, तुमच्याही मुलांना आवडतील आणि तुम्हाला देखील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.